नमस्कार. भूमीच्या आता पोटात दुखत असतं, कारण तिच्या प्रेग्नन्सी रिपोर्टमध्ये थोडासा गडबड असतं आणि हे तिला माहिती असतं, पण आकाशला माहिती नसल्यामुळे ती गपचूप डॉक्टरांना फोन करते आणि डॉक्टरांना सांगते, डॉक्टर, माझ्या ना पोटात खूपच दुखत आहे. त्यावेळी डॉक्टरांशी भूमी बोलत असताना काही वेळानंतर आकाशसुद्धा त्या रूममध्ये येतो आणि आकाशला कळतं की भूमीने डॉक्टरांना कॉल केला होता. म्हणून आकाश भूमीला विचारतो, भूमी, काही गडबड आहे का? तू डॉक्टरांजवळ बोलत होतीस, काही त्रास असेल तर सांग. त्यावर भूमी म्हणते, काही त्रास नाही. त्यानंतर आकाश म्हणतो, मग तू डॉक्टरांना फोन का केला होतास? त्यावर भूमी म्हणते, काही नाही, रुटीन चेकअप होत असतं ना म्हणून. त्यानंतर आकाश हा बोलून तिथनं निघून जातो. आकाश आतमध्ये गेलेला असतो. आता भूमीला जास्तच त्रास होत असतो. तिच्या पोटात तीव्र वेदना होत असतात. ती विचार करत असते की आकाशला तर मी काहीच सांगितलेलं नाही, आता मी काय करू? आणि आता सगळं सगळं आटपलं असतं आणि इकडे सगळे डायनिंग टेबलवर जेवणासाठी बसलेले असतात. त्यावेळेला सगळे जेवत असतात आणि तिथे पौर्णिमा जेवता जेवता म्हणते, मी आता खुश नाही आहे आणि मला आता जेवूसुद्धा वाटत नाही आहे. माझ्या नवऱ्याला म्हणजे अभिजितला मारणाऱ्याला जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत मी सुखाने राहू शकत नाही. माझ्या नवऱ्याचा मारेकरी असा बाहेर मोकाट फिरत आहे आणि त्याला जोपर्यंत शिक्षा होत नाही, तो जोपर्यंत फासावर चढत नाही तोपर्यंत माझ्या जीवाला शांती नसणार आहे. हे सगळं ऐकून सगळ्यांना घरातल्यांना वाईटच वाटत असतं. सगळे विचार करत असतात, हे असं कसं बोलते आणि आकाश किती छान आहे, निर्दोष आहे आकाश आणि निर्दोष आकाशला आता ही अडकवण्याच्या प्रयत्नात आहे. पौर्णिमा बरंच काही बोलत असते, सगळेजण ऐकत असतात. पौर्णिमा म्हणते, जोपर्यंत माझ्या नवऱ्याच्या मारेकऱ्याला शिक्षा होत नाही तोपर्यंत मी सुखाने राहू शकत नाही आणि माझा नवरा आता मेलेला आहे आणि त्याच्या मारेकऱ्याला शिक्षा होईल तेव्हा मी सेलिब्रेशन करेन. आता हे सगळं ऐकत असतात तर इकडे रागिणी घराबाहेर पडलेली असते आणि रागिणीचा काहीच थांगपत्ता नसतो. आकाश भूमीला म्हणत असतो, आत्या कुठे असेल नेमकी? भूमी म्हणते, काही माहिती नाही. आणि रागिणी ही आता रस्त्याने फिरत असते. रस्त्याच्या मधोमध रागिणी ही अशी चालत असते आणि तिच्या पाठोमागून गाड्या येत असतात. रागिणीला काहीच माहिती नसते. तिच्या हातात एक बॅग असते. रागिणी आता पूर्णतः उद्ध्वस्त झालेली असते. तिच्या डोक्यात काही विचार असतात आणि ती विचाराने चालत असते. मागून एक ट्रक येत असतो. आता तो ट्रक रागिणीला उडवेल आणि रागिणीचे ॲक्सिडेंट होईल, ते पाहणे नक्कीच कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.